फेमिनिझमवरती बरंच बोललं जातं. वुमन स्टडीज नावाचा सुद्धा असा विषय आहे. आणि अजून आपण जर जवळ पाहिलं तर प्रत्येक तरुण मुलांमध्ये म्हणजे प्रेयसीचा विषय असतो, प्रेमाचा विषय असतो. किंवा समाजामध्ये आपण पाहिलं तर स्त्रीच्या वेगवेगळ्या छटा दिसतात, तिचे वेगवेगळे शोषणाचे संदर्भ आपण बघू शकतो. माझी एक मैत्रीण होती, म्हणजे मी तिच्याशी बोलताना मला एक वाटायचं की जितकी स्वतंत्रता मुलांमध्ये असते तितकी मुलींना मिळत नाही. तर मी तिला बोललो होतो की मी काहीतरी म्हणजे वडिलांच्या संदर्भात लिहील. मग मी लिहिली होती एक कविता तिच्या आग्रहास्तव किंवा तिच्याशी बोलल्यानंतर. कवितेचं नाव आहे प्रिय वडील. प्रिय वडील. बाबा, माझे हे शब्द कवितेला देण्यापूर्वी तुमच्या ओंजळीत टाकायचे आहेत. बाबा, माझे हे शब्द कवितेला देण्यापूर्वी तुमच्या ओंजळीत टाकायचे आहेत. तुमचा हात ओला होईल कदाचित हे शब्द हातात घेतल्यावर. या हिंसक रक्ताळलेल्या समाजाने दिले मला हे पांढरे शुभ्र शब्दाश्रू. या हिंसक रक्ताळलेल्या समाजाने दिले मला हे पांढरे शुभ्र शब्दाश्रू. या नितळ अश्रूंमध्ये दिसणार नाही तुम्हाला तांबड्या छटा रक्ताच्या. ह्या नितळ अश्रूंमध्ये दिसणार नाही तुम्हाला तांबड्या छटा रक्ताच्या. इतकं सावरत आलीये मी स्वतःला पावलोपावली रक्तापासून. त्याने मला वचन दिलंय बाबा, त्याने मला वचन दिलंय बाबा, की तो मुलीचा बाप झाल्यावर आनंदाचे दव देईल डोळ्यात. त्याने मला वचन दिलंय बाबा, की तो मुलीचा बाप झाल्यावर आनंदाचे दव देईल डोळ्यात, ना की समाजाच्या रक्तातून निघालेले शब्दाश्रू. बाबा आता तरी, बाबा आता तरी समाजाचा, जातीचा चेहरा ओळखा. तुमच्या परीला या पाखरांसोबत एक आभाळ द्या. असे काही शब्द मी कवितेच्या माध्यमातून लिहिले होते. तुम्हाला माझी कविता आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर द्या. धन्यवाद.